शिवण त्याला बघून.
कुणाचं?
ते पाहिजे ते ऑर्डर.
ते नाही का, आता ते आपल्याला असं जागा पाहिजे.
येस.
हा, एक विदाउट ओनियन सांगा.
हा, आदितीचा फेवरेट मसाला पापड.
विदाउट ओनियन आणि स्पाइस पण नको सांगू, म्हणजे पोरी आणि आम्ही ते खाऊ.
एक विदाउट ऑनियन आणि विदाउट स्पाइस.
हा, बस बस.
किती मसाला पापड सांग? उसमें से एक मसाला पापड़ में प्याज नहीं चाहिए और मसाला नहीं चाहिए बच्चों को.
हा हा
थांब, जवळ कर.
हा, कर पिलू, कर. हा.
ती कापूस दिला ना, ती अर्धा एक तास खेळते, तू करत करत घरभर फिरते. मग ती देवाच्या इथे जायचं कारण.
आवडलं का ते श्रीषा? आवडलं?
अजून गरम आहे ना, खाल्ली नाही.
खाल्ली नाही का? तुला ग शिव, हिला तुला न्यू आवडलं?
टिश्यू देतेस का?
देतात देतात देतात. वेट, पनीर नकोय?
सकाळी
थांब, मी सांगते तू काय खाऊ शकतेस.
पिलू, कसं आहे ग?
कसं आहे शिवन्या?
हा, ए शिव, कसा आहे?
कसं आहे? कसं आहे?
ए शिव, शिव कसा आहे? कसा आहे?
असं वाटतं शिवपेक्षा श्रीषालाच खूप गरम, तुलाच गरम लागलं असं वाटत आहे ग. इकडं घेते शिवन्या, तू दिदी त्याच्यामध्ये नको.
पिलू, कसा आहे ग? शिव, शिव कसा आहे?
याला केस आहे, याला केस आहे.
हाय का बघ.
शिन्ना, ए शिन्ना. ती दूध पण आता गार जरी झाला असेल ना तरी आधी हा आपण म्हणतो ना गरम आहे, तर ती आधीच हा करते.
हा, आता. हा, कसा आहे? कसा आहे? कसा आहे पिलू? मस्त आहे. छान छान.
सगळं करतो.
छान छान आहे.
आवडतं ना, मी बनवते ना तिला घरी, आलू खूप आवडतो तिला.
हा, मी मेसेज तिकडे देते का माऊला?
बरोबर, त्याचे चार भाग केले.
चार भाग करून खातात.
माझं मशरूम आलं बघ.
हा.
हे घ्या, चौघींनी चार घेऊन टाका. तुला हवाय? तिखट आहे पण मनी.
तेच ते, तेच ते तुझ्या हातात. चेरी.
ए, आपण एक सेल्फी काढू.
Yummy yummy.
अरे, हा पण माझा कॅमेरा चांगला आहे सॅमसंगचा.
यम्मी. काय खाते? Yummy yummy.
मी आधीच माऊच्या गाडीवर बसू.
ठीक आहे, तू बस, तू मागे बस.
मग मी कुठे बसू? मी चालत येऊ? हा, ठीक आहे.
ती तर मला घ्यायलाच तयार नाही आधी तिच्या
वेट पण कमी होऊन जाईल.
काय म्हणते?
गाडीवर.
काय म्हणते?
तू
आणि तो
थांब थांब, खाली यायचं, खाली.
चला.
तो मेंढक कशी पुढे बसला आणि तो तुम्ही पाठी
तुला वन साइड बसायचं का?
होय होय.
मग मी बसते, तू तिकडे बस.
मग? मग मी इकडे बस. हा, मी वन साइड बसते, इकडे बसते मग. हा, मी बसते का तुझ्या पाठीमागे वन साइड? त्या गेल्या तिकडे. चला, सगळे तिकडे गेले. चला, सॉरी.
ते बसेल ना मागे नीट ग.
ये ना. हा, चला. येत. हा हा.
डबल सीट ना. आम्हाला पेट्रोल पंप लागेल का तिथे जवळ?
आता हे सरळच जात आहेत ना?
हा, ते घरावरनं झालं ना.
हा. आपण इकडून जायला पाहिजे मग. गेलो असतो मग डायरेक्ट. पेट्रोल टाकायचं असेल तर मग ह्यांना सांगू, ए पेट्रोल टाकून येते पेट्रोल.
चल मग. त्या साईडला
हा, अरे त्या तिकडे गेल्या काय मग?
ते शेलच आहे या.
हे इकडं वालेकरवाडीच्या इकडं आहे, समोर एक आहे.
नाही नाही, आपल्याला कलवती जायला जायचंय ना.
हा, मग तिकडूनच घेऊया की, सरळ जाऊ ना मग आपण.
हा, मग सरळ जाऊ.
हा
तिकडे या साईडला नाही का शेलच आहे.
हा. अरे हे कुठलं आलं ना सद्गुरू सिल्क मधलं नवीन सिल्क आहे का? रात्री हो, रात्री हो. काय आता काही नाही.
कुठेही वेगळीकडे गेले ना की मुलांना काहीतरी वेगळं आवडतंच आवडतं, कारण ते दिसायलाही खरंच खूप छान असतं ना म्हणून. सो जेवण झालेलं होतं म्हणून श्रीषाला काही दिलेले नाही आहे, तिच्यासाठी कोल्ड कॉफी घेतलेली आहे. आणि नंतर ना थोडंसं बाहेर आले म्हटल्यावर ग्रीन टी किंवा काही अशाच काहीतरी गोष्टी घेण्यासाठी. जेवण वगैरे सगळं छान आवरलेलं होतं. खूप कमी वेळेत आमचा प्लॅन झाला. आपले साहेबही छावा मूवी बघायला गेलेले होते, कारण आम्हाला एकत्र जाता येत नाही दोघांना, कारण श्रीषामुळेच जाता येत नाही, कारण ती ना की मूवी बघूच देत नाही. त्यामुळे मी एकदा जाते किंवा ते एकदा जाते, असंच आमचं काहीतरी प्लॅन असतो. चला, ह्या गोष्टीही होतच राहणार. आणि ब्लॉग कसा वाटला तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटासाच पार्ट आज व्हिडिओ घेऊन येते आणि भेटूच आपण उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांचीसोनाली.